महाराष्ट्रात उत्तुंग भरारी घेतलेल्या व तीन कोटी व्ह्युअर्स पर्यंत पोहोचलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या आठव्या वर्धापन दिनास हार्दिक-हार्दिक शुभेच्छा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
शुभेच्छुक माननीय श्री सोमनाथ दत्तात्रय महाडिक साहेब, साई स्टोन क्रशर VITA. संपर्क नव्वद अठ्ठावीस चोवीस शून्य सहा सोळा किंवा अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न त्र्याहत्तर बारा बारा.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.